सन्मान्य उद्याजी झाल्यानंतर पहिल्यांदाच आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांनी हा आपल्याला दौरा दिला वेळ थोडी वर खाली होऊन सुद्धा आपण मोठ्या संख्येने इकडे जमला त्याबद्दल मी मनापासून आपला आभार व्यक्त करतो हे सांगत असताना जी जी मनोबद्द मी ऐकली आज आणि उद्याजी पहिल्यांदाच झाले येणारुतीचे मंत्री म्हणून काम करत असताना त्याला बघायची पक्षातल्या वेगवेगळ्या स्तरावर बघण्याची मला संधी मिळाली आपण संघटनाच संघटनेचं काम करत असताना आपल्या नेत्यांना त्रास होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे आपल्याकडे काय नाही कुठली गोष्ट कमी आहे कुठल्या गोष्टीची आहे आपण पक्षासाठी काय करतो आपण काय पक्षाकडे मागत असताना आपण पक्षाला काय दिलं ही जबाबदारी पण आपल्यावर आहे नेहमी पक्षानेच आपल्यावर लक्ष द्यावं आणि आपण तक्रार करावी एवढा लहान पक्ष आपला नाही आपले नेते एवढे लहान आणि ही एवढी मोठी फिल्डिंग लागली असताना आपण कुठल्या गोष्टींची मागणी केली पाहिजे जे निर्णय वरच्या स्तरावर होणार आहे उदयजी असतील राणे साहेब असतील केसरकर साहेब असतील रवींद्र पाटक साहेब असतील जे कधीतरी होणार आहे त्याची काळजी आज का करूया आपण जे निर्णय आपले नेते घेतील पण काहीतरी आपण बोलून जर वातावरण शिगलत असेल तर ते होता का सगळं व्यवस्थित आहे सगळ्यांची तब्येत वगैरे सगळी टाकाटक आहे ता आज काय झालं तर तुमच्या सगळ्या मूडला मला काय माहित नाही एवढं सगळं चांगलं असताना भरलेला हॉल बघितल्यावर कोणाला वाटेल एवढ्या प्रत्येक पक्षात असतात कुठे ना कुठेतरी उशीर होतो आम्ही कुठेतरी कमी पडतो नेते कधी कधी भेटत नाही आम्ही कधी कधी भेटत नाही सगळं मानले पण सन्मान्य शिंदे साहेबांना जे गए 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 मी जवळून मागच्या काही महिन्यामध्ये सभागृहाती बघितलं हो त्याला महाराष्ट्राचं टेन्शन आहे आपण जिल्हा नाही सांभाळू शकत त्यांच्यासाठी आपल्यावर जबाबदारी आहे आपण काय करायचं मी कधी शिंदे साहेबांकडे गेलो पाच दहा मिनिटाच्या वरती थांबत नाही त्या माणसाला महाराष्ट्राचा व्याप आहे त्याच्यामध्ये मला त्या कारणासाठी घेतलं आता मी काय कारण सांगायचे त्यानं आम्ही बसलोय आणि उदयजी तर चोवीस तास अवेलेबल आहेत कधीही मी त्यांना फोन केला कुठल्याही कामासाठी काही सांगितलं ते काम झालं नाही असं एकदाही एकदा मेहनत आपल्याला करायची लक्षात ठेव संघटना ही आपल्याला जी दिसते त्याच रूपांतर मतदानात कसं होईल गावागावात कसं होईल ती मेहनत आपल्यालाच करायची कुठेतरी कोणतरी कमी पडणारच आहे निलेश राणे कुठेतरी कमी पडेल कदाचित किंवा केसरकर साहेब पण आपण आपलं काम विसरता का महाराष्ट्र सांभाळत असताना या सगळ्या नेत्यांना आपण ताकद दिली पाहिजे की साहेब तुम्ही महाराष्ट्र बघा हा जिल्हा आम्ही बघतो फंड मागायचा साहेब हे काम होत नाहीये कुठली मोठी गोष्ट हे सगळं दुरुस्त होण्यासारखं आहे जे काही या ते आणि आपला पण शत्रू नाही जिल्ह्यामध्ये सगळे आपल्या कुटुंबात आहोत महायुती कशाला म्हणतात कुटुंबालाच म्हणतात म्हणून असा कोण प्रकार नाही आपण सगळे एक आहोत एकच राहणार आपण लक्षात ठेवा आपल्या कुठल्याही गोष्टीमुळे माझ्या नेत्याला त्रास होईल वरती वो� काहीतरी गडबड होईल असं आपल्याकडून कधी होता कामा नाही मी या गोष्टीची खरोखरच काळजी घेतो की का आपल्या साहेबाला त्रास द्यायचा आपण काय कमी आहे का हा कुठे काही मिळत नसेल जिल्ह्याला जस सिंधुरत्न स्कीम असेल किंवा साहेबांकडे आज उद्योग खात आहे सामंत साहेबांकडे आपण मागायचं मागायला कुठे कमी पडायचं पण मागायचं काय आहे आणि कुठल्या व्यासपीठावर हे आपण आपणच ठरवायचं हे सगळी देणारी लोक आहेत सामंत साहेब जसं मी सांगितलं कधी नाही म्हणतो मी कुडाळचा एक विषय फक्त सांगितलं ते कुठेतरी काहीतरी काम हाऊस बंद पडलं होतं ते काहीतरी लीन बसले होते मी बोलतो सामंत साहेब जरा कुडाळ एफीसीच्या आरोला फोन लावा जरा एक काम आहे नाही गॅलरी गॅलरीमध्ये त्यांचे ए बसले होते तिथून मोबाईल मागवला हो जागेवरून फोन केला आणि त्यांना जे इन्स्ट्रक्शन द्यायचे ते दिले एवढा अलर्ट पक्ष आहे आपला कुठलाही मंत्री आपल्या शिवसेना पक्षाचा किंवा इव्हन बीजेपी पक्षाचा इव्हन राष्ट्रवादी काम होत नाही असं मला जाणवलं होतं हा कुठेतरी काही कमी पडलं असेल शंभर टक्के कुठेतरी कमी माणसा आहोत आम्ही ती कमी पडलो असता पण पक्ष जर आपण ताकद आपण पक्षाला मागायची काय गरज आहे झग मारत द्यावं लागणार कोणालाही यांची आहे आता सामंत साहेबांच्या मतदारसंघामध्ये कोण झग मारायला त्यांच्याकडे सी मागायला जातात त्यांनी ताकद तयार केली त्यांनी बेस तयार केला त्यांनी वातावरण तयार केलं की इकडे आहोत ना आम्ही आणि म्हणून समोरच्या मागणी कशी होत नाही आपण बेस असा तयार करूया न शत्रुत्व तयार करता न विरोध तयार करता न कुठली स्टेटमेंट तयार करतात असं वातावरणच नको आपल्याला की ह्या जिल्ह्यामध्ये काही पटत नाही सगळ्यांच पटत आहे अर्थाने विरोधकांबरोबर पटू शकत काही लोकांचं पटून घ्यायला काय आणि ते होणार सगळं नितेश तिथे चांगलं काम करतोय इथे आता आमच्या शिंदे साहेबांनी सामंत साहेब केले केसरकर आहेत कुठल्या के, गोष्टीची आपण चिंता करायची चिंता करू नका आपल्याला भगवान फडकवायचे ना भगवा आणि तुमच्यावर <प्राथ> अन्याय होऊ देणार नाही तुमच्यावर अन्याय होऊ देणार नाही त्याच्यासाठी हो मला मी कधी स्वस्त बसलो नाही की तुमच्यावर अन्याय होईल या जिल्ह्यावर अन्याय होईल आणि तिथे सरणे गप्प बसेल असा दिवस येणार नाही मग काय तो काय तिसरा डोळा वगैरे आणले साहेब बोलला ते मला माहित नाही नेमकं काय पण मग आपलं जुनं काहीतरी मग आपलं काहीतरी करावं लागेल पण तसा अन्याय होणारच नाही म्हणून तुम्ही चिंता करू नका नेते आल्यावर नेत्यांकडे काय मागायचं त्याचं एक संघटनात्मक एक विकासात्मक आपल्याकडे प्लॅन तयार पाहिजे तो प्लॅन आपण तयार करूया संघटात्मक काही ज्या गोष्टी आहेत ते सामंत साहेब स्वतः त्यांच्या भाषणातून जाहीर करतील ते स्वतः त्यांच्या भाषणातून बोलतील केसरकर साहेब त्यांच्या आम्हाला पुढा मालवणला सावंतवाडीला कडकोली मतदारसंघाला आम्हाला भरीव आपण निधी द्या बाकी एवढं संघटना एवढी चकाचक करून टाकतो आम्ही काय काळजी नाही आणि आमचे सामान साहेब पण लागले करतात आणि हे पण साहेब आहे आता सगळे कामाला लागले आपण साहेब जेवढा आपल्याला निधी देता येईल आपल्या खात्याच्या बाहेर सुद्धा नगर विकास खाता साहेबांकडे मी मागणी मागणी केली होती नगरवृत्ताचा मोठा निधी

आमच्या या साहेबांनी सामंत साहेबांनी साडेसातशे कोटीच्या वर नेला रत्नागिरी जिल्ह्याचा प्रारूप आराखडा जो आहे म्हणून साहेब आपण हे सगळं करू शकता आम्हाला तुम्ही भरभरून जसा तुमच्याकडे पाऊस पडतो विकासाचा तसा आमच्याकडे पाठवा एवढी तुम्हाला मी विनंती करतो बाकी खाली जे काय करायचं प्रकट आहे जेवढं काय करायचंय तुम्हाला काय करा सांगायचं काय वेगळी गरज नाही आपण तुम्ही आपली वेगवेगळ्या पक्षात एकत्र काम करत करत आता शिवसेनेत आलो तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही थांबू शकत नाही ठेवा कोणी आपल्या शतकोन्या लक्षात ठेवा सामान साहेब आपल्याकडे आले ते असेच येत राहू दे आणि लवकर न जातात आम्हाला पूर्ण वेळ देऊ दे एवढीच फक्त त्यांच्याकडे मी विनंती करतो की ते समजले